2 मिनिटं थांबा. गेले 2 दिवस झाले मी तुमच्यासोबत बोलत नाहीये. याच्यावर तुम्हाला काय बोलायचं आहे का नाही?
बोलायचं आहे की.
काय?
Thank you.
सोचता हूँ कि मेरी आंखों ने क्यों सजाए थे प्यार के सपने।
सासूबाई, लक्षात ठेवा, या घराची मालकीन मी आहे. मी आहे, मी नाही, मी आहे. तुझ्या आधी या घरची सून मी आहे, म्हणून या घराची मालकीन मीच. बर बर, तुम्हीच मालकीन. तुम्ही वर ढगात गेल्यावर तर मी मालकीन होईन का नाही?
अग गप बसा, तुम्ही दोघी विसरला का काय? हे घर भाड्याचं आहे.
होय, तुम्हा मुलींचं भारी असते ना?
काय?
डोकं बी नाही, टेन्शन बी नाही.
आम्ही पण निघालो होतो प्रेमाच्या वाटेवर.
मग रे?
मग काय, ऊन लई होती, ज्यूस पिऊन वापस आलो.
काय हो, माझा फोटो का नाही लाईक केला तुम्ही?
अरे हातातली काम सोडून काय आता तुझे फोटो लाईक करत बसू का?
शेजारीने सकाळी फोटो टाकलाय, तिचा बरा लाईक केलाय.
सकाळी नाही टाकला तो, तिने आता 5 मिनिटापूर्वी टाकलाय.
हा.
आता थंडी आली, लोक मस्त फिरायला जातील, पण माझं तसं नाही. मला सर्दी होईल आणि आजारी पडेल.
जळणाऱ्यावर आणि चिडवणाऱ्यावर कधीच लक्ष द्यायचं नसतं, कारण जळणारे लाकडं असतात आणि चिडवणारे माकडं असतात.
अगं अरे, आपल्या संख्याचं लग्न जमलंय. हे पाय, ही पोरगी ती.
अहो, ही पोरगी तर माझ्यासोबत कॉलेजला होती.
माहितीये मला.
अहो, तुमच्या मित्राला सांगा हिच्यासोबत लग्न नको करू, ही काही चांगली पोरगी नाहीये.
हा, माहितीये मला ती चांगली पोरगी नाही म्हणून, पण माझ्या लग्नाच्या वेळेस तो आलता का मला सांगायला?
चला घरी, मग दाखवते तुम्हाला.
मग भाऊजी, कशी वाटली आमची दीदी?
मुलगी तशी चांगली आहे, फक्त बोलण्या वाचून वाया गेली.
महिला या एवढ्या हट्टी असतात ना, त्यांच्याशी पंगा कधीच घेऊ नये. आता शोलेच घ्या, त्यामध्ये वीरूने बसंतीला हजार वेळा सांगितलं तरी ती गब्बर समोर नाचलीच.
लग्नामध्ये नवरा बायकोच्या गळ्यात मंगळसूत्र घालते, मग लग्नानंतर त्याच्या मागं मंगळ लागते. आणि राहिला प्रश्न सूत्राचा, ते तर बायकोच्या हातात असते ना मेरी जान.
अगर ऐसा ही चलता रहा ना तो एक दिन मर जाऊंगी मैं.
तो बस यार, जब देखो मर जाऊंगी मैं, मर जाऊंगी मैं. कभी सोचा है मेरे बारे में तुमने? कितना बुरा लगता है यार. एक तो बोल देती है, मरती भी नहीं है.
अगं सुनबाई, जेवायला काय बनलंस आज?
खिचडी बनवले.
खिचडी मी अजिबात खाणार नाही, मला चपाती भाजीच पाहिजे.
अहो सासूबाई, आजचा दिवस खावा की उद्या बनवते.
तुला शपथ आहे तुझ्या मुलाची, आईने जे सांगितलं ते जेवण नाही बनवलीस तर.
जा जा, लवकर बनव.
हे घ्या सासूबाई.
अगं छान मटकीच्या मोडाची भाजी बनवलीस की.
तुम्हाला शपथ आहे तुमच्या मुलाची, जर एक घास सुद्धा खाल्लो तर.